एक मोठी बातमी आपल्या समोर येते आहे. अजित पवारच बारामती विधानसभेतून निवडणूक लढणार, प्रफुल्ल पटेल यांची घोषणा. लोकसभेला बारामती मतदारसंघात जे घडलं त्यानंतर आता आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मोठ्या चर्चा सुरू आहेत. अशातच उपमुख्यमंत्री ajitpawar गटाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar हे बारामती विधानसभेतून लढणार असल्याचं बोललं जात होतं. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी याबाबतची घोषणा केली आहे. सध्या ajitpawar विविध मतदारसंघात लढण्यासंदर्भात आढावा घेत असल्याची चर्चा तथ्यहीन असल्याची माहिती पुढे आली आहे आणि त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत ajitpawar आपल्या पारंपरिक मतदारसंघ असलेल्या बारामती विधानसभेतूनच लढणार यावर आता जवळजवळ शिक्कामोर्तब झाला आहे. ajitpawar बारामतीमधून लढणार की शिरूरमधून अशा चर्चा देखील सुरू झाल्या होत्या.
साहेबांच्या माझं बोलणं झालं, काही त्यांच्या मनामध्ये काही संभ्रम नाही आहे. फक्त काही स्थानिक प्रश्न आहे, ते स्थानिक प्रश्नांच्या बद्दल त्यांच्या मनामध्ये काही प्रश्न होते, ते आता अजितदादाशी उद्या आम्ही सगळेच त्यांच्याशी बोलणार आहोत. ते अजितदादा आज नाही आहे मुंबईला, उद्या येतील तेव्हा रामराजे साहेब त्यांना भेटतील. विधानसभा से ajitpawar साहब ही लड़ने वाले हैं, ये संभ्रम निर्माण कुछ लोगों ने किया, लेकिन मैं अधिकृत तौर से आपको स्पष्ट करना चाहता हूं कि ajitpawar ही बारामती से एनसीपी के कैंडिडेट रहेंगे.
Bureau report, S B N Marathi, Baramati.